3.5-4 वर्षांपूर्वी आपली शेती आपले शिवार या यूट्यूब चॅनलद्वारे कुलकर्णी सरांनी माझी मुलाखत घेतली होती. तर त्या मुलाखतीमुळे माझ्या फार्मची ग्रोथ अतिशय उत्तमपणे झाली आहे.
नमस्कार मंडळी, मी चैतन्य कुलकर्णी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आपली शेती आपलं शिवार या तुमच्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. आज आपल्या चॅनलवरती 12,000 सबस्क्रायबर आहेत. आपण झिरोपासून सुरुवात केली होती, आज आपल्या चॅनलवरती 12,000 सबस्क्रायबर आहेत. तर मंडळी, तुमच्या सर्वांसाठी एक सुवर्ण संधी मी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे अशी, आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती भरपूर असे इंटरव्ह्यू, मुलाखती अपलोड केलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये तुमची मुलाखत नाही आहे हो. आणि मित्रांनो, माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची मुलाखत आपल्या चॅनलवरती असायलाच हवी. मंडळी, खरोखरच आपल्या चॅनलवरती जेवढ्या पण काही मुलाखती आहेत त्या मुलाखतीमुळे शेतकरी मित्रांना नक्कीच खूप फायदा झालेला आहे. तर मंडळी, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही देखील तुमची एक मुलाखत आपल्या चॅनलवरती द्यावी. तर मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांचा मला कॉल येतो, मेसेज येतात, कमेंट्स येतात की दादा आमचं पण शेळीपालन आहे, आमचं पण गायपालन आहे, त्यानंतर आम्ही आमच्या शेतामध्ये असं असं पीक घेतलेलं आहे, आमचं एवढं एवढं उत्पन्न होतं आहे, आमचा देखील इंटरव्ह्यू तुमच्या चॅनलवरती असायला हवा. तर मित्रांनो, याच सर्व गोष्टींचं सोल्युशन म्हणून आता आपण एक नवीन मोहीम चालू करतोय. येणाऱ्या 2 महिन्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढ्या लोक माझ्यापर्यंत पोहोचतील त्या प्रत्येक लोकांचा आपण आपल्या चॅनलवरती इंटरव्ह्यू. तर मंडळी, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, काही सुद्धा नाही, अगदी खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती 2 व्हॉट्सअप नंबर दिसत असेल आणि एक कॉलिंगचा नंबर दिसत असेल. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. मेसेजमध्ये काय काय असायला पाहिजे, एक तर तुमचं संपूर्ण नाव, दुसरं म्हणजे तुमचा संपूर्ण पत्ता आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा व्यवसाय, म्हणजे तुमचा व्यवसाय कशा संदर्भात आहे. या सर्व गोष्टी आम्हाला व्हॉट्सअप करायच्या आहेत किंवा तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल देखील करू शकता आणि तुमच्या सर्व काही डिटेल या नंबरवरती तुम्ही सांगू शकता किंवा मेसेजवरती तुम्ही सांगू शकता. तर मंडळी, हे सर्व गोष्टी ठीक झाल्या, परंतु यासाठी काही अटी आहेत. त्या म्हणजे अशा की तुम्ही तुमच्या शेती प्रयोगामध्ये काहीतरी वेगळं केलेलं असायला हवं, तुमचं उत्पन्न इतर शेतकऱ्यांपेक्षा जास्त असायला हवं, त्याचबरोबर तुम्ही केलेल्या तुमच्या प्रयोगाची दखल एखाद्या वृत्तपत्राने देखील घेतलेली असायला हवी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिजिट केलेलं असायला हवं, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील केलेलं असायला हवं. तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट, त्याचबरोबर तुमची वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी, या 2 गोष्टी आम्हाला व्हॉट्सअप करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही डिटेल्स असतील त्या आम्हाला व्हॉट्सअप करायच्या आहेत. याच्या मदतीने तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता आणि व्हायरल होऊ शकता. तर मंडळी, पुढे तुम्हाला काही शेतकरी मित्रांच्या क्लिप्स दिसतील ज्यांनी आपल्या चॅनलवरती मुलाखती दिलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स जो काय आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
माझं नाव आहे तुषार संभाजी लोंढे. आमच्या गोट फार्मचं नाव आहे जगदंबा गोट फार्म. तर मित्रांनो, माझ्याकडे सर्व बिटल जातीचे शेळ्या आहेत.
तर 3.5-4 वर्षांपूर्वी आपली शेती आपले शिवार या यूट्यूब चॅनलद्वारे कुलकर्णी सरांनी माझी मुलाखत घेतली होती. तर त्या मुलाखतीमुळे माझ्या फार्मची ग्रोथ अतिशय उत्तमपणे झाली आहे. आणि माझा बिटलचा फार्म असल्यामुळे त्याला एक ठराविक अशी मार्केट म्हणजे बाजारपेठ नाही. मग जी सोशल मीडियाच्या माध्यमातून विक्री होती त्यासाठी मला कुलकर्णी सरांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे.